नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आपला अक्षय आंबेडकर. तर मी आज दोस्ती विहार मध्ये आहे. अ, आता अशी एक घटना घडली की मी दोस्ती विहारला असताना, लिफ्टमध्ये असताना हा जो इसम आहे परप्रांतीय आहे का, परप्रांतीय आहे. आता हा लिफ्ट मध्ये मला भेटला तर मी त्याला काय बोललो, भाई तू लिफ्ट में खड़ा है, वो कुछ अपने जो बटन है ना लिफ्ट का वो दब जाएगा, खाली तू खाली आगे आ, तू खाली आगे.
मैं बोलू कुछ, मैं बोलू मैं बोलू कुछ. देखो भाई लोग, देखो भाई लोग, पहली बात तो मैं इसकी मराठी नहीं समझता, मैं बाहर से आया हूँ, हिंदी में बात करे मुझसे, ये मुझसे हिंदी में बात करे.
हे- हे- हे बघितलं, ती धक्काबुक्की आहे ती ही धक्काबुक्की. मराठी समजत नाहीये याला, मराठी कळत नाही. याचा अर्थ हेच मी याला बोलतोय की तू मराठी बोल, मराठीमध्ये बोल.
आता मैं तो कैसे बोलू?
हे बघा, याची वार्ता बघितली तुम्ही कशी असते. बोल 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 तू बोल. तर फक्त मी याला काय बोललो की तू लिफ्टची बटणं दाबली जातील, तू फक्त पुढे उभं राहा.
हिंदी में बात करो ना, मैं भी समझूंगा.
हा मला बोलला क्या करेगा तू. ही याची भाषा होती, ही याची भाषा होती. तर लिफ्टमध्ये होतं बटन दाबलं पुढे तर पुढे ये, तरी ऐकलं नाही, उलट उलट बोललाय तुम्हाला. दुसरी गोष्ट तर मग हा फोटो का पक्का घ्या ते वृंदावन ना. तुम्ही का तुम्ही साहेब आहे यांचे, तुम्हाला काय बोलायचं का?
तो क्या बोला वही?
नाही नाही, आता मी काय बोललो, तुम्हाला काय करायचं का?
हिंदी बोलना कमीना
मला हिंदी बोलता येतच नाही, पण मला मराठी बोलायची आहे. हा राज्य माझं आहे.
सबको
ये तुम
हा हा बोलवा, त्याला बोलवा बोलवा बोलवा. तुला पण करायचं का? आवाज वाढवायचा आहे? वाढव आवाज.
इसके भेज दे दिमाग.
अरे दिमाग नाही, तुला कळेल तुला काय ते. मी तुला तुला ना कळेल काय, समजलं का? हा तुला काय, हा उकडे का मी सब उकडे का बरोबर समजे ना? हा मी सब उकडते बरोबर. हे बघ आपले बरोबर लोक आपल्या राज्यामध्ये आपल्या होत होते.
उतना सा गलती तेरे को नहीं हो रहा है.
हा अरे अरे तुला काय तुझे क्या करणे काय कर जा, तुझे क्या करणे का क्या करला.
अरे बोल रहा है लिफ्ट में
हिंदी में बात करिए आप.
कशाला हिंदी बोलायचं पण? हा मराठी बोल, कशाला हिंदी बोलायचं?
मराठी नहीं आता, मराठी नहीं आता मुझे.
तुम्हाला काय बोलायचंय का साहेब?
ये काम करेगा मराठी सीखने का.
नाही, एक मिनिट थांब. तू मला काय बोलला? क्या करणे काय करना? बोल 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 बोल.
तीन चार महीने हो गए.
साहेब चुकले की सांगा मला, चुकते का सांगा. हे बघ हे बघ, हे ही बॉडी कुठे गेली, बॉडी ही आंगडी. तुम्हाला काय करायचं करता, म्हणून मी काय नाही केलं ऍक्शन.
बोलो, तुम्हाला क्या काम करते तुम ऑफिस में?
सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये ते चेक आहे का?
किशन में काम करता हूँ.
हा कुठे पण करू ते काम.
इसमें आप क्या नहीं
तर तुमचं हे कुठे आहे? तुमचं तुमचं दवाखाना कुठे आहे? काय तुमचं ते हे कुठे आहे ते? खाली तू खाली आगे आ, तू खाली आगे.
मैं बोलू कुछ, मैं मैं बोलू कुछ. देखो भाई लोग, देखो भाई लोग, पहली बात तो मैं इसकी मराठी नहीं समझता, मैं बाहर से आया हूँ, हिंदी में बात करे मुझसे, ये मुझसे हिंदी में बात करे.
हे हे- हे बघितलं, ती धक्काबुक्की आहे ती ही धक्काबुक्की. मराठी समजत नाहीये याला, मराठी कळत नाही. याचा अर्थ हेच मी याला बोलतोय की तू मराठी बोल, मराठीमध्ये बोल.
आता मैं तो कैसे बोलू?
हे बघा याची वार्ता मग हा फोटो का पक्का घ्या ते वृंदावन ना.
फोटो खींच के भेज
तुम्ही काय तुम्ही साहेब आहे यांचे, तुम्हाला काय बोलायचंय का?
क्या बोला वही?
नाही नाही, आता मी काय बोललो, तुम्हाला काय करायचंय का? ऍक्शन. मला हिंदी बोलता येतच नाही, पण मला मराठी बोलायची आहे. हा राज्य माझं आहे. आवाज.
इसके भेज दे दिमाग.
अरे दिमाग नाही, तुला कळेल तुला काय ते. मी तुला तुला ना कळेल काय, समजलं का? हा तुला काय, हा उकडे का मी सब उकडे का बरोबर समजे ना? हा मी सब उकडते बरोबर.
A few moments later.
कान पकड.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
धाडसी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे भारे मागे फिरायचं नाही. हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो, हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
हात जरी नजरेत, झुंज जरी दिवरात, काळजात आभाळ माया. हात दिला मदतीचा, मार्ग दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगाया, कष्ट करी लागले जगाया.
हो, आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन पूर्तीचा. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचाच. हो, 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 प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. हो, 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 हो. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.